नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. फक्त तेरा हजार पगार असलेल्या व्यक्तीने मैत्रिणीला गिफ्ट केला फोर बी एच के, त्यासोबतच डायमंडचा चष्मा देखील गिफ्ट केला. पण नेमकं हे एवढ्याशा पगारात कसं शक्य झालं, त्यासाठी कोणतं कांड केलं, हेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. सामान्यांना तुटपुंज्या पगारात घर चालवणं कठीण होत असताना दुसरीकडे एका कंत्राटी कर्मचाऱ्याने आपल्या मैत्रिणीला चक्क फोर बी एच केचा फ्लॅट गिफ्ट केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्याला अवघे तेरा हजार रुपये इतकाच पगार आहे. आजच्या महागाईच्या काळात तुटपुंजा म्हणावं असा पगार असणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी तब्बल बावीस कोटींचा झोल केला असल्याचे समोर आले आहे. या दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून झोलझाल केला आहे. या दोघांनी छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडोतीस हजार रुपयांचा गंडा घातला. या पैशातून आरोपीने B M W car, B M W bike खरेदी केली, तर मैत्रिणीसाठी विमानतळासमोरील अपार्टमेंटमध्ये फोर बी एच के फ्लॅट विकत घेतला आहे. शहरातील नामांकित ज्वेलर्समध्ये डायमंडचा चष्मा देखील बनवायची ऑर्डर दिली असल्याचे तपासात समोर आले आहे. तर दुसऱ्या महिला कंत्राटी कर्मचाऱ्याच्या पतीने पस्तीस लाखांची एस यू व्ही कार खरेदी केली असल्याची धक्कादायक माहिती पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आली आहे. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असे मुख्य आरोपीचे नाव असून तो एस यू व्ही कार घेऊन फरार झाला आहे. क्रीडा संकुलासाठी शासनाकडून प्राप्त होणारा निधी जमा होण्यासाठी क्रीडा संकुलाच्या नावाने इंडियन बँकेमध्ये खाते उघडण्यात आले होते. या खात्यातील व्यवहार क्रीडा उपसंचालकांच्या सहीने धनादेशाद्वारे होतो. मात्र विभागीय संकुलातील कंत्राटी कर्मचारी असलेले आरोपी हर्षकुमार क्षीरसागर, यशोदा शेट्टी आणि तिचा नवरा बी के जीवन यांनी बनावट कागदपत्रे तयार करून बँकेला दिली आणि स्वतःचा नंबर इंटरनेट बँकिंगसाठी ॲक्टिव्हेट करून त्यावरून ही रक्कम स्वतःच्या खात्यावर वळवली. विशेष म्हणजे विभागीय उपसंचालकांच्या सहा महिन्यानंतर हा प्रकार लक्षात आला. हा घोटाळा नेमकं कसा केला असेल हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा आहे, तरीही त्याबाबत आपण जाणून घेऊया. क्षीरसागरने हा घोटाळा करण्यासाठी उपसंचालकांच्या नाव आणि स्वाक्षरीचा वापर करून बँकेस बनावट मजकुराचे पत्र पाठवून खात्याला स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडला. मोबाईल नंबर जोडल्यानंतर नेट बँकिंग सुविधा सुरू करून पैसे ट्रान्सफर केले. आतापर्यंत समोर आलेल्या माहितीनुसार क्षीरसागर आणि शेट्टी यांच्या खात्यात एकोणसाठ कोटींची रक्कम आली. नोंदी, पावती बुक लिहिणे, बँकेचे पत्रव्यवहार करणे असे काम क्षीरसागर आणि शेट्टी करत होते. दोन हजार तेवीस पासून त्यांच्या खात्यात जवळपास एकोणसाठ कोटी सात लाख ब्याऐंशी हजार रुपयांचा निधी आला. पण एवढं सगळं होऊनही अधिकाऱ्यांना काहीच कसं माहीत नाही हा देखील प्रश्न सगळ्यांसमोर उभा आहे. तर त्याही बाबत आपण जाणून घेऊया.
कंत्राटी कर्मचारी इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करीत असताना क्रीडा उपसंचालक, बँकेतील अधिकारी अनभिज्ञ कसे राहिले असा प्रश्न उपस्थित झाला आहे. आयकर विभागाच्या नोटिसा देखील आल्या नसल्याबद्दल आश्चर्य व्यक्त होत आहे. डल्ला मारलेल्या या पैशांमध्ये मुख्य आरोपी हर्षकुमार क्षीरसागर याने आपल्या मैत्रिणीला आलिशान four B H K flat gift केला, तर डायमंडचा चष्मा देखील बनवला. त्यासोबतच बी एम डब्ल्यू सारखी गाडी देखील वापरली. तरीही हे सगळं उघडकीस येण्यास अवघ्या सहा महिन्यांचा कालावधी उलटला. याबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या C M marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.